पूर्वीच्या काळी लोक म्हणायचे बघा की वडाशिवाय छाया नाही आणि मुलीशिवाय माया नाही. वडा म्हणजे वडापावतला वडा नाही, वडा म्हणजे वटवृक्ष. तर वडाशिवाय छाया नाही आणि मुलीशिवाय माया नाही. म्हणजे घरातली मुलगी जी आहे ती सगळ्यांवरती सगळ्यात जास्त प्रेम करते आणि खरंसुद्धा आहे ते. म्हणजे घरातल्या मुली ज्या आहेत त्या घरातल्या सगळ्यांवर सगळ्यात जास्त प्रेम करतात, पण समाजात अशा पण काही मुली आहेत की मुली किंवा मुले पण म्हणा की ज्यांचं कृत्य ऐकल्यानंतर एक वेळ वांझोटं राहिलं तरी चालेल, पण अशी अवलाद नको रे बाबा अशी म्हणायची वेळ येते. तारीख आहे 10 सप्टेंबर 2024, वार आहे मंगळवार, वेळ आहे सकाळची. ठिकाण आहे अलिबाग जवळचं khalapur शहर, त्या ठिकाणचं परखंडे गाव किंवा तो परिसर. khalapur पोलिसांना एक फोन येतो, एका महिलेनं आत्महत्या केल्याची माहिती मिळते. पोलीस घटनास्थळी येतात. घरामध्ये एका 40मध्ये असणाऱ्या महिलेचा मृतदेह छताला लटकलेला होता. साडीनं तिनं स्वतःचं जीवन संपवलेलं होतं आणि शेजारी दोन मुली रडत बसलेल्या होत्या. आता या मयत महिलेचं नाव होतं संगीता मारुती झोरे. त्यांचं वय साधारण 40 वर्षाच्या आसपासचं होतं आणि त्यांची थोरली मुलगी नाव आहे भारती, वय वर्ष साधारण 20 आणि दुसरी मुलगी 18 वर्षाची, नाव आहे सुरेखा. तर अशा पद्धतीनं त्या दोन मुली आणि आईचा मृतदेह तिथं होता. पोलिसांनी प्राथमिक माहिती घेतली. 9 सप्टेंबर 2024 रोजी रात्री तिघी मायलेकी घरामध्ये जेवण करून झोपलेल्या होत्या. सकाळी पाहिलं तर आईनं छताला गळफास घेऊन फाशी घेतलेली होती. स्टूल बाजूला पडलेला होता, आरडाओरडा झालेला होता, शेजारी पाजारी आलेले होते आणि त्यानंतर ही बातमी पोलिसांपर्यंत पोहोचलेली होती. पोलीस आलेत, मृतदेह खाली उतरवलेला आहे आणि तो ताब्यात घेतला आहे, पंचनामा वगैरे केलेला आहे आणि बॉडी पोस्टमार्टमसाठी शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे. तपासाला सुरुवात होते. आता हे जे प्रकरण एकदम सरळ सरळ वाटत होतं की एक 40 वर्षाची महिला आहे आणि त्या महिलेनं स्वतःचं जीवन संपवलेलं होतं, म्हणून ही आत्महत्या आहे असं वाटत होतं. पण धाकट्या मुलीनं मात्र वेगळीच गोष्ट पोलिसांना सांगितलेली होती. त्याचबरोबर ती सुरुवातीपासूनच पोलिसांना सुद्धा या घटनेमध्ये संशय होता आणि पुढच्या काही वेळातच ही आत्महत्या नाही तर हत्या आहे हे समोर आलेलं होतं. पोलिसांनी दोन्ही मुलींकडे चौकशी केली आणि त्यांच्याकडून माहिती घेतली. त्यानंतर नातेवाईक किंवा आजूबाजूची मंडळी जी आहेत त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेतलेली होती आणि या हत्याकांडाचा उलगडा केलेला होता. आई आणि मुलीच्या नात्यांना काळीमा लावणारी घटना समोर आलेली होती. एखादी व्यक्ती स्वतःची लैंगिक भूक भागवण्यासाठी किती खालच्या थराला जाऊ शकते हे या घटनेवरून समोर आलेलं होतं.
तर प्रकरण नक्की काय होतं, तर माईलेकी म्हणजे आई आणि दोन मुली अशा पद्धतीनं अहिल्यानगर धनगरवाडा या भागामध्ये राहत होत्या. आईनं दोन्ही मुलींना तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेलं होतं. आपल्या मुलींचं भावी जीवन सुखाने, समाधानाने, आनंदाने जावं याच्यासाठी ती आई रात्रंदिवस काम करत होती, कष्ट करत होती आणि आपल्या दोन्ही मुलींचं भविष्य उज्ज्वल व्हावं, त्यांना चांगला जोडीदार मिळावा, चांगलं घर मिळावं याच्यासाठी ती जीवन जगत होती. पण आई ती आई असते, आई कोणीही समजू शकत नाही आणि ज्यावेळेस आई समजते त्यावेळेस ती आई या जगामध्ये नसते. हे आपलं दुर्दैव आहे. काहींचं म्हणजे आई जगात असतानासुद्धा ती समजू शकत नाहीत ते लोकं. असो, तर थोरली मुलगी जी आहे तिचं नाव आहे भारती. आता ती 20 वर्षाची होती. तिचं वावोशी या भागामध्ये राहणाऱ्या, तिच्यापेक्षा 14-15 वर्षांनी मोठ्या असणाऱ्या एका 34 वर्षाच्या संतोष दत्तात्रय नांदगावकर नावाच्या एका तरुणाबरोबर ती अनैतिक संबंध होते आणि घरच्यांपासून लपून छपून हे प्रकरण चालू होतं. अनेकदा प्रियकर आणि प्रेयसी एकत्र भेटायचे, त्यानंतर एकमेकांची वासना तृप्ती करायचे, असं पाठीमागच्या काही काळापासून चालू होतं. आता यांच्यातील अनैतिक संबंध किंवा अनैतिक वागण्यामुळे किती भयंकर घटना घडू शकते याची कल्पना कोणीही केलेली नसेल. 9 सप्टेंबर 2024च्या रात्री सगळे या म्हणजे माईलेकी सगळे जेवण करून झोपलेल्या होत्या. आता त्या भारतीचा प्रियकर जो आहे संतोष, तो अधूनमधून भारतीला रात्रीचा भेटायला यायचा. रात्रीच्या अंधारामध्ये दोघंही संबंध प्रस्थापित करायचे, वासना तृप्ती करायचे आणि काम होताच तो गायब व्हायचा, निघून जायचा. आता त्या रात्रीसुद्धा तशाच पद्धतीनं घडलं. हे सगळे झोपलेले असताना प्रियकर जो आहे तो त्या ठिकाणी आला आणि त्यानंतर प्रियकर आणि प्रेयसी यांच्यामध्ये कामदेवाची योगासनं सुरू झाली, दोघांचे संबंध सुरू झाले. आता मी शब्द जो उच्चारला कामदेव आणि योगासनं, हे शब्द मी पाठीमागच्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा उच्चारलेले होते. त्यावेळेस काही लोकांनी नकारात्मक प्रतिक्रिया दिलेली होती. त्यामुळे लक्षात घ्या, कामदेव आणि रती यांच्याबद्दल माहिती, त्याचबरोबर ती वात्स्यायन आणि कामसूत्र, योगासनं आणि आसनं याच्याबद्दलची माहिती आणि भारतीय संस्कृतीतील नैतिक आणि अनैतिक संबंध याच्याबद्दलची माहिती, या गोष्टी जर समजल्या तर कामदेव आणि योगासनं या संदर्भाचे अर्थसुद्धा समजले जातील. आता जर याच्याबद्दलची अधिक माहिती पाहिजे असेल तर मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवू शकतो. असो, तर अशा पद्धतीनं हे दोघं एकत्र आले. पहाटेची वेळ होती आणि दोघांचाही म्हणजे त्या हा जो आवाज चालू होता तर त्या आवाजाने तिकडे त्या आईची म्हणजे पहाटेची वेळ होती, सगळीकडे आवाज घुमत होता आणि त्यानं आईला जाग आली, आईची झोपमोड झाली. कसला आवाज येतोय म्हणून ती आवाजाच्या दिशेनं आली. त्यावेळेस नको ते दृश्य समोर बघितलं. मोठी मुलगी नको त्या अवस्थेमध्ये एका व्यक्तीच्या सोबत होती किंवा बरोबर होती. आता हे मुलीनं म्हणजे आईनं मुलीला बघितलं, मुलीनं आणि तिच्या प्रियकरानं त्या आईला बघितलं, यांनी एकमेकांना बघितलं. आता हे दोघं अशा अवस्थेमध्ये होते. एकतर या दोघांच्यामध्ये आता डिस्टर्ब झालेलं होतं आणि सगळ्यांना ही सांगेल, आरडाओरडा करेल, बदनामी करेल वगैरे वगैरे, आणि त्याच्यामुळे मुलगी आणि तिचा प्रियकर हे सावध झाले. दोघांनी मिळून त्या आईला पकडलं आणि आरडाओरडा करू नये म्हणून तिचं तोंड दाबलं, तिच्या तोंडामध्ये ब्लँकेट वगैरे जे काही तिथं असेल ते कोंबलं आणि आवाज बंद केला, जमिनीवरती पाडलं. आणि जर ही जिवंत राहिली तर मग आपल्याला अजून जास्त त्रास होईल किंवा आपल्या प्रेमसंबंधामध्ये अडथळा किंवा ही सगळीकडे सांगेल वगैरे, आणि यामुळे मग त्यांनी ठरवलं की हिला मारून टाकायचं. मुलींनी परवानगी दिली. जन्मदात्या आईपेक्षा वासना महत्त्वाची ठरली आणि त्यानंतर प्रियकरानं त्या आईचा म्हणजे संगीता यांचा गळा दाबायला सुरुवात केली आणि मुलीनं त्या आईचे दोनही पाय घट्ट धरून ठेवलेले होते. आईनं दिलेला जन्म, लहानाचं केलेलं मोठं, त्यानंतर सांभाळलेलं, प्रेम केलेलं, या सगळ्याची परतफेड या ठिकाणी सुरू होती. आपलीच मुलगी जिला आपण तळहाताच्या फोडाप्रमाणे वाढवली तीच मुलगी आपला खून करते आहे हे पाहिल्यानंतर त्या आईचा जीव किती तळमळला असेल. अखेर शेवटी गळा घट्ट आवळला आणि त्यामुळे श्वास कोंडल्यामुळे काही वेळातच मृत्यू झाला. नंतर हत्या लपवण्यासाठी, हा खून लपवण्यासाठी मग या लोकांनी प्लॅन करायला सुरुवात केली. आपण ही आत्महत्या दाखवूया आणि संगीता यांचा मृतदेह चुलीच्या खोलीमध्ये नेण्यात आला. त्या ठिकाणी दोघांनी तो मृतदेह छताच्या पाईपला साडीनं गळफास लावून अडकवला आणि खाली एक स्टूल पाडून ठेवलं, जेणेकरून सगळ्यांना वाटेल की ही आत्महत्या आहे, अशा पद्धतीचा बनाव केला. आणि त्यानंतर प्रियकर गुपचूप अंधारामधून पसार झाला. आणि इकडं सकाळ झाली, मोठी मुलगी भारती ती उठली, तिनं बघितलं आईनं आत्महत्या केली, गाजावाजा केला. त्यानंतर सगळ्यांना वाटलं की ही आत्महत्या आहे. त्यानंतर मग त्या बाकीच्या सगळ्यांना कळवण्यात आलं, लोकं तिथं आलेली आहेत. पण त्या मुलीनं म्हणजे धाकट्या मुलीनं हे पाहिलेलं होतं किंवा तिनं संशय व्यक्त केला होता आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश झालेला होता. khalapur पोलिसांनी संगीता मारुती झोरे यांच्या हत्येप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे आणि मोठी मुलगी आणि तिचा प्रियकर यांना ताब्यात घेतलं आहे. आता आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा पद्धतीची मागणी समोर येते आहे. तर अशा प्रकारच्या घटना समोर आल्या. आता याचा अजून तपास चालला आहे, नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. तुम्ही या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता ह्या सगळ्यांमध्ये प्रश्न हा निर्माण होतो की शेवटी त्या मुलीला काय मिळालं किंवा त्या मुलाला काय मिळालं. म्हणजे आपल्या आईचा खून करून, आपल्या घरामध्ये रक्तपात करून, तिचा जीव घेऊन, जिनं जन्म दिला तिला संपवून शेवटी काय मिळालं? आईच्या जीवापेक्षा वासना मोठी ठरली का? आणि आज समाजामध्ये काय चालतं, तुमचं मत काय आहे? तुम्ही या भागातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची नवीन वेगळी माहिती अजून असेल तर ते सुद्धा तुम्ही जरूर कळवा आणि याच्यातनं धडा काय मिळतो ते सुद्धा कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.